फक्त 2 दिवस ते 6 दिवसामध्ये भाऊ जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांना बागायतदार करतात. किती फूट विहीर वरून केल्या जाते, रॅम्प करून किती फूट केल्या जाते, कुठल्या अंतराची विहीर, कुठल्या रुंदीची विहीर त्यासाठी लागते, कुठल्या जमिनीमध्ये, काळ्या जमिनीत घेतल्या जाते की मुरमामध्ये घेतल्या जाते की पाषाणमध्ये घेतल्या जाते, क्रेनशी तुलना करता सगळ्यात स्वस्त जर काम कोण घेत असेल तर LRच घेत आहे.
LR. हो, आणि कमी दिवसामध्ये
हे कमी दिवसामध्ये. जमिनीपासून विहीर किती फूट घेता येते आपल्याला?
एकाच जागेवर न रॅम्प करता
जो डब्बर टाकतो ते डब्बर विहिरीपासून किती अंतरावर पडतं?
ते डबर जवळपास एक 50 ते 60 फुटाच्या अंतराने.
योग्य अंतर LR काम करण्यासाठी कितीच असतं? तर कमीत कमी किती दिवसात विहीर होती आणि जास्तीत जास्त किती दिवसात विहीर होती? जी मशीन बाजारामध्ये असेल ती त्यांच्याकडे असेल असं मी म्हणतो. आता याला तुमच्याकडं 6 मशीन आहे, एका मशीनची किंमत किती पडते?
हो, एक मशीन जाते बघा.
तसं पाहिलं तर ही फार मोठी कंपनी झाली.
हो,
तर ही मॅनेजमेंट तुमचं कसं पद्धतीने चालतं? गुत्त घेता की गुत्त म्हणजे तासाने घेताय?
हो, हा
स्वतःचं ट्रॅक्टर होतं, आज तुमच्याकडं नाही म्हणलं तर जवळजवळ 40 ते 45 जण कामाला आहे, बरोबर आहे?
हा, 30-35 जण आहेत, 30-35 जण.
रोजगार तयार झाला, तुमचे सहकारी तयार झाले. पैसा येणं आणि पैसा टिकवणं ह्या दोन गोष्टी आहे.
हो हो, खूप महत्त्वाचं आहे.
एका मशीन मागं वार्षिक एक अंदाज सरासरी इकडे तिकडे होतच असतं, सीझननुसार हवामानानुसार बदलत असतं, पण सरासरी आपण जर पकडलं तर रोजगार म्हणून जर पाहिलं तर कसं राहील बरं याचं?
हो हो हो, बरोबर. काय आहे, एका मशीनचं उत्पन्न वार्षिक हप्ते 12 महिन्याचे जाऊन ड्रायव्हर.
फक्त 2 दिवस ते 6 दिवसामध्ये भाऊ जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांना बागायतदार करतात. तर अशी मशीन तुम्हालाही पाठीमागे दिसते. आजचा व्हिडिओ या आपल्या पोकलंडवरती राहणार आहे, LRवरती राहणार आहे. LRचा अनुभव बऱ्याच शेतकऱ्यांना असेलही, तर त्याच्यामध्ये सांगायचं म्हणजे किती फूट विहीर वरून केल्या जाते, रॅम्प करून किती फूट केल्या जाते, कुठल्या अंतराची विहीर, कुठल्या रुंदीची विहीर त्यासाठी लागते, कुठल्या जमिनीमध्ये, काळ्या जमिनीत घेतल्या जाते की मुरमामध्ये घेतल्या जाते की पाषाणमध्ये घेतल्या जाते, हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर भाऊकडून आपण घेणार आहोत. यांचं थोडक्यात उदाहरण द्यायचं ठरलं तर शेतकरी पुत्र आहोत आम्ही, भरपूर दिवसांनी मित्र आहोत. एका छोट्याशा ट्रॅक्टरचा पासूनचा चाललेला प्रवास आज जवळजवळ 6 मशीन LR पर्यंत त्यांचा पोहोचलेला आहे. म्हणजे ही एक थोडक्यात तुम्हाला जर धंदा कसा करायचा हे जाणून घ्यायचा असेल तर भाऊंची यशोगाथा येऊ शकते. आणि जो माणूस स्वतः रोजगार कसा मिळवायचा यासाठी जो प्रयत्न होता त्या माणसाने जवळजवळ 6, 7, 8, 10 लोकांना रोजगार कसा दिलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एका तरुणाची यशोगाथा आणि इच्छाशक्ती असल्यानंतर काय करता येतं, कारण की मशीनची किंमत ही मलाही माहीत नाही, त्यांना आपण विचारू आता. तर ही खूप मोठी असती, त्या मशीनची किंमत असती भरपूर जणांकडे पैसेही असतील, पण ते सांभाळायचं कसं याचं कौशल्यही लागतं, तेवढा सगळा फौजफाटा सांभाळावा लागतो. एका मशीनमागं जर 6, 7, 8 जर लोक धरले, माणसं धरले, मित्र धरले, तर तेवढे सगळे 6 मशीनचे कसे धरायचे हेही मॅनेजमेंट त्यांच्याकडून आपण शिकायला काहीच हरकत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण विहीर कशी करता येईल याची माहिती घेणार आहोत.
शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आणि आपण या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल, हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपण प्रॅक्टिकली व्हिडिओ टाकायचा नक्कीच प्रयत्न करत असतो, जे खरे व्हिडिओ आहेत ते टाकायचा नक्कीच आपण आतापर्यंत प्रयत्न केलेले आहेत. तर भाऊची आपण ओळख करून घेऊ. भाऊ रामराम.
राम राम.
आपलं एकदा नाव सांगा.
माझं नाव किरण बबनराव शिंदे, राहणार कुक्कडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
आणि भाऊची ही सगळे मित्र कंपनी हे त्यांच्याबरोबर असतात, हे प्रत्येक कामामध्ये त्यांच्या मदतीला असतात. तर भाऊ, ह्या LR विषयी आता भरपूर लोकांना माहीत आहे आणि बरेचसे प्रश्नसुद्धा आहेत.
हो.
ज्यांना ज्यांना विहीर करायची त्यांना भरपूर प्रश्न असतात. कारण की पहिले विहीर आपण साबड्यांना, बैल साबड्यांना माझ्या वडिलांना खणलेली, बरोबर आहे.
बरोबर. हो.
त्याच्यानंतर बदलत गेलं, मथुरा क्रेन आलं, मथुरा क्रेनच्या नंतर हायड्रा, त्याच्यानंतर हे क्रेन.
हो. हो.
सगळ्यात सोपं आणि कमी वेळाचं जर काम असेल तर माझ्या मते LR.
LR. हो.
आणि जर दुसऱ्या मशीनची जर तुलना करता आणि क्रेनशी तुलना करता, सगळ्यात स्वस्त जर काम कोण घेत असेल तर LRच घेतं.
हां, LR. हो, आणि कमी दिवसामध्ये.
हे कमी दिवसामध्ये. हे तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे की LR सगळ्यात कमी पैशामध्ये सौदा घेऊन पूर्ण करतं, कारण की त्यांना लागणारा हा फौजफाटा हा थोडा कमी असतो, बरोबर आहे.
हो हो.
तर आपण आता जी विहीर करताय ही विहीर किती बाय किती आणि किती फूट खोल आहे?
ही वर 25 फूट रुंद आहे बांधकामापर्यंत.
बर, हो,
बांधकामाच्या नंतर खाली 20 फूट रुंद आहे आणि खोली 50 फूट आहे.
50 फूट.
हो.
बरं, जेमतेम LRच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर वरून जमिनीपासून विहीर किती फूट घेता येते आपल्याला?
एकाच जागेवर न रॅम्प करता 50 फूट.
एका जागेवर फिरवायचीच गरज नाही, म्हणजे एकदा गंज टाकला की तो गंज हलवायचा नाही बा, बरोबर आहे.
हो, एकाच जागे, फिरवायचीच गरज. हो हो हो.
बरं, दुसरी गोष्ट, आपण जो डब्बर टाकतो ते डब्बर विहिरीपासून किती अंतरावर पडतं?
ते डबर जवळपास एक 50 ते 60 फुटाच्या अंतराने लांब पडतं.
50 ते 60 फूट. म्हणजे ते समजा ढसाळायचं याचं त्याचं दुखापत व्हायचं हे काहीच काम नाही त्याच्यामध्ये.
हो हो. नाही नाही, त्याचा काही विषय नाही, नाही काहीच विषय नाही.
बरं, जी रुंदी आहे ही रुंदी आता तुम्ही जी 25 आणि 20 ही वरती 25 ठेवणीपर्यंत, खाली 20 असं यांचा गाडा त्यांनी घेतलेला आहे.
हो हो.
त्याचं किती किमतीमध्ये घेतलेला आहे ते आपण त्यांना विचारणार. योग्य अंतर LR काम करण्यासाठी कितीच असतं? म्हणजे काम तर 20 फुटामध्ये पण होतं, पण योग्य अंतर किती धरता येईल आपल्याला?
काय हो हो हो. आता काय आपल्या मराठवाड्यामध्ये सरासरी जमीन खूप शेतकऱ्यांना, काही काही शेतकऱ्यांना खूपच जमिनी कमी आहेत. 2 एकर, 3 एकर, काहींना 5 एकर आहे, काहींना एक एक एकरच आहे.
हो, बरोबर.
आता काही काही शेतकरी खाली 18 फूट रुंदीचा पण, हो, 18 फूट रुंदीमध्ये पण मशीन चालतं आहे आपलं.
18 फूट रुंदी पण, बर, LR चालते का?
हो, चालतंय चालतंय.
बर, असं काही बोला की 25 फुटाचीच विहीर पाहिजे असं काही देणं घेणं नाही आहे.
नाही नाही, तसं काही नाही. 18 फुटापासून पुढं किती असले तरी चालेल. 20 असेल, 22 असेल, 25 असेल, 50 असेल तरी चालेल.
बर,
फक्त 18च्या कमी नसावं.
कमी नसावं, 18 फुटाच्या आतमध्ये काम करता येणार नाही LR.
हां हां. आणि सरासरी आपल्या मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्तीत जास्त शेतकरी 18 फूट आणि 20च फूट खांदतात.
20 फुटच चालतं.
रुंदीला.
असं. बर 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 बरं, कुठला खडक याच्यासाठी व्यवस्थित काम कर म्हणजे?
हा. नाही, आता खडकाचा विषय कसा आहे, याला असतेच पाठीमागं ट्रॅक्टर फोडायला बालास्टिंगचे.
हा हो,
कसलाही खडक असला तरी ट्रॅक्टर फोडणारच.
बर,
LRचं काम काय, फक्त लूज मटेरियल काढून टाकणे.
लूज मटेरियल काढायचं, बरोबर.
हा,
मग त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही बा, कुठलाही खडक असो.
नाही नाही, त्याचा कुठलाही खडक असो ट्रॅक्टर फोडणार. 500 असला तरी फोडणार, मुरुम असला तरी फोडणार.
बर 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 बरं, तुमचा अनुभव आता भरपूर दिवसाचा आहे, नाही म्हणलं तरी आता खूप दिवसांना आपण पाहतोय आपल्या विहिरीच्या संदर्भात तुमचं काम चालू आहे.
हो हो.
तर कमीत कमी किती दिवसात विहीर होती आणि जास्तीत जास्त किती दिवसात विहीर होती? 50 फुटाचा आकडा.
कमीत कमीत कमी नरम जर खडक असेल तर 4 दिवसात, थोडाफार हार्ड गेला तर 6 दिवस, लय झालं तर 7 दिवस, याच्या पलीकडे विहीर जात नाही.
हो, बर, फक्त 4 दिवसात सदो तुम्ही विहीर केलेले आहे.
हो, केलेले आहेत ना, 4-4 दिवसामध्ये होते ते विहिरी काही काही.
बर बरं, एकदा तुम्ही सौदा घेतला, सौदा तुम्ही गुत्ता घेता की तासाने घेता?
सरासरी तर आता सध्या म्हणजे कुठंही गेलं तर काम गुत्तच देऊन टाकते शेतकरी, जेणेकरून डोक्याला ताण नको कसलाच.
बर बर
24, 20, 50 या हिशोबाने सौदे चालतात.
बर
आणि शेतकऱ्याकडे जेवणाची सोय असती आणि जे पाणी जर लागलं तर त्याला जनरेटर आणि मोटर शेतकरी देतात.
बर बर हो, त्यांनी ते काम करायचं, पाणी काढायचं काम करायचं आणि असलेले जेवण.
हा, त्यांना पाणी आणि जेवण. हा,
बरं, असलेले ते जेवण जे म्हणतो आपण ते किती जणांना जेवण करावं लागतं?
ते 4 ट्रॅक्टरवाले आणि 2 पोकलँडवाले, म्हणजे असे 6 माणसाचं जेवणाचे.
6-7 माणसाचं जेवण तयार करावं लागतं.
हो हो हो.
बरं, 6-7 माणसाचं जेवण आणि 4 दिवसात विहीर, म्हणजे हे जर तसं पाहिलं तर पहिले महिना 2-2 3 महिने वर्ष वर्ष विहीरचे सौदे चालायचे, बरोबर आहे ना?
हा, हो हो हो.
बरं, आता
हो, एक एका विहिरीला पहिल्यांदा 3-3 महिने चाला जाईल.
हो हो हो, आणि पहिलं अगोदरचं जर साबळं ती पद्धत वापरली ते तर खूपच मोठंच होतं, कारण की आपणच आपल्या पिढीने खूप काही पाहिलेलं आहे.
हां, हो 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 हो.
आपण ते याचे बार सुद्धा पाहिलेले, कशाचे ट्यूबमध्ये दारू भरून आणि पहारीना करून आपल्या वडील तेच करत होते, बरोबर आहे.
हा हा ना, हा ना, खाली पारे ना करा. बरोबर. हो.
आता भरपूर काही चेंज बदलत होत गेले ना, आता जे बदल आहे तो हाय, याच्यानंतरचा बदल आपल्याला माहित नाही अजूनही काय होतोय, कारण की त्या बाबतीत भाऊ अपडेट आहे. जी मशीन बाजारामध्ये असेल ती त्यांच्याकडे असेल असं मी म्हणतो.
हां,
आता याला तुमच्याकडं 6 मशीन आहे, तर 6 मशीनपैकी LR किती आहे?
हो. LR माझ्याकडे 5 आहेत आणि एक छोटा आहे 210, जे शेततळे, नाला खोलीकरण असे इतर कामं करते.
बर, त्याचं साबडं माझ्यामध्ये जरा मोठं असतं, किती फुटाचं असतं?
हा, थोडं LRपेक्षा मोठं असतं ते, 1 क्युबिक मीटर, 1.5 क्युबिक मीटरचं असतं ते.
बर
थोडं मोठंच असतं याच्यापेक्षा.
बर, त्याची सोंड कमी असते त्याच्या कारणाने ते जास्तीत जास्त माझ्यामध्ये 15 फुटापर्यंत काम करतं का?
17 फुटापर्यंत काम करतं छोटं मोठं.
ते फक्त 17 फुटामध्ये काम करतं.
हो हो.
पण ही जी मशीन तुम्हाला दिसते ही मशीन फक्त मशीनच नाही, याच्याबरोबर तुम्हाला ट्रेलर सुद्धा घ्यावं लागतं.
हां, टेलर आहे ना, टेलर घेतल्याशिवाय धंदाच नाही. टेलरशिवाय धंदा, टेलर लागणारच.
ट्रेलर लागणारच, कारण की याला टायर नाही आहे आणि याचा रोड टॅक्स काय म्हणतो, रोड टॅक्स पण नाही आहे.
हो, नाही, याला रोड टॅक्स नाही या मशीनला.
हां, बरं, एकंदरीत सहज एक माहिती म्हणून एक मशीनची किंमत किती पडते?
हां, एक मशीन जाते बघा 72 लाखापर्यंत आणि प्लस व्याज,
72 लाख रुपये, 72 लाख प्लस व्याज.
प्लस व्याज,
बर, आणि त्याच्यानंतर ट्रेलर वेगळं.
ट्रेलर वेगळा.
हा आकडा तुम्हाला जर गृहीत धरायचा असेल तर जवळजवळ 1.25 कोटीपर्यंत जाईल माझ्यामध्ये आरामात.
हो, 1001% जाणारच, कारण टेलर पण लागतोच, टेलरशिवाय धंदा नाही या मशीनचा.
आणि भाऊ तुमच्या मेहनतीला मानावं लागेल, सॅल्यूट करावं लागेल, कारण की मोजके जे लोक माझ्या डोळ्यासमोर आहेत ज्यांनी शून्यातून विश्व तयार केलं बा, तसं तुमचं माझ्या मते आजच्या कितव्या वर्षा अगोदर ट्रॅक्टर होतं?
2013 ते नाही, 2012 ते 2014पर्यंत 15पर्यंत ट्रॅक्टर चालवला आम्ही, लेवलचा ट्रॅक्टर चालवला.
15पर्यंत, म्हणजे 8-9 वर्षामध्ये तुम्ही केलेली प्रगती आहे.
हा हो. त्याच्यानंतर मग मी 16ला पहिलं मशीन घेतलं आपण. 2016मध्ये पहिलं सुरुवात पोकलँडपासून झाली.
पोकलनपासून झाली. JCB नव्हती घेतलं का ना?
JCB नाही, अगोदर JCBचा ड्रायव्हर होता त्याच्या अगोदर.
बर, ड्रायव्हर JCBचे होते, त्याच्यामध्ये आता धंद्यातली तुम्हाला सगळी माहिती होती.
हा हा.
बरं, LR जर ज्या बाबतीमध्ये जर बोलायला ठरलं तर आता 6 LR सांभाळणं सोपं नाही, 6 LRच्या बाबतीमध्ये मॅनेजमेंट करणं सोपं नाही.
नाही नाही,
जर गृहीत जर धरलं, आता भले भले कंपन्यामध्ये तुम्हाला चांगले उच्च शिक्षित लोक ठेवतात फक्त ती कंपनी हँडल करायला, बरोबर आहे.
बरोबर.
आता तुमचं जर तसं पाहिलं तर ही फार मोठी कंपनी झाली, तर ही मॅनेजमेंट तुमचं कसं पद्धतीने चालतं?
हो. करतोय काही आता काय, आमचे घरचे आम्ही तिघं भाऊ आहेत.
बरोबर,
प्रत्येकाकडं असं एक एक दोन दोन मशीन दिलेलं आहे सांभाळासाठी.
बर बर बर
त्याचं मॅनेजमेंट मीच करतो स्वतः सगळं.
बर.
हा.
तर अशा प्रकारे एक यशोगाथा म्हणावं लागेल की आपल्या एका भावाने ट्रॅक्टरपासूनचा सुरुवात केलेला प्रवास या 8-9 वर्षामध्ये फार 6 मशीनपर्यंत नेऊन ठेवलेला आहे. त्यासाठी फार मेहनत करावं लागते आणि त्यांची मेहनत त्यांच्याकडं मी ज्यावेळेस बघतो त्यावेळेस नक्कीच आठवते आपल्याला की यांची मेहनत किती आहे. भाऊ, आता आपल्याकडं जो व्यवसाय चालतो हा व्यवसाय फक्त जालना जिल्ह्यातच चालतो का आजूबाजूला चालतो?
नाही, मी जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यात पण गेलो खूप वेळेस काम करायला.
बर बर. म्हणजे एकंदरीत हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला फोन येत असतील तर तुम्ही किती जिल्ह्यामध्ये काम करू शकता बा?
नाही, कुठेही जाऊ शकतो आपण, काही अडचण नाही. असं नाही की
नाही नाही, पण पूर्ण महाराष्ट्रातून फोन येतील तर मग मोजके जर सांगायला तर तुम्हाला ठरलं तर
नाही आता मोजकेच म्हणजे जितकं होईल तितकं आपण हे 2-3 जिल्हे सोडितच नाही, जास्त बाहेर जात.
परभणी, संभाजीनगर, जालना, बीड, बरोबर ना?
हो हो
हे एवढ्या जिल्ह्यामध्ये त्यांचं काम व्यवस्थितरित्या चालतं आणि आजही चालतं.
हो.
आणि भाऊ जर याचा पैशाच्या बाबतीत जर विचार तो प्रश्न राहिला आहे आपला, तर गुत्त घेता की गुत्त म्हणजे तासाने घेताय?
हा. नाही, सरासरी ह्या 3-4 लॉकडाऊनपासून तर कोणी म्हणजे तासाने काम देतच नाही.
देतच नाही. बर
हा, सरासरी गुत्त्यावरच जास्त भर आहे शेतकऱ्यांची की गुत्तच घ्या तुम्ही, तुमच्या हिशोबाने कसं करायचं ते करा.
बर. आणि मला वाटतं तुम्हाला इथेच परवडत असेल, कारण की तुम्ही तासाने घेतलं की तुम्हाला शेतकरी म्हणणारच भाऊ आता जर दमानच चाललो <laughs> किंवा तुमचा ड्रायव्हर चांगला नाही हो, बरोबर आहे.
हो, ताण नाही राहत डोक्यात. <laughs> लय अवघड आहे. हा, खरे खरे त्या होतच राहत्या गोष्टी आता.
आणि हा, आता तासाने जर म्हणलं तर मार्केटमध्ये काय भावाने चालतं?
हा. तासाने सरासरी 4000 4200 असा रेट चालतो मशीनचा.
4000 ते 4200 रुपये चालतं.
42. हा
बरं, जर समजा एकत्र जर काही समजा विहिरी असतील तर त्याच्यामध्ये तर काही चढ उतार भावाचा मानपान ठेवता येतो बा, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा मानपान तुम्हाला ठेवता येतो.
हा. हो, 100% काम जर भरपूर असेल तर हो 100%. हा,
4000 जर त्यांनी सांगितलं असेल तर तुमच्या कामावर अवलंबून आहे. बरं, तुम्ही गुत्त्यामध्ये जर घेत असाल तर आता ही विहीर आहे 25 बाय खाली 20, वरती ठेवणीपर्यंत 25, तर याचा सौदा तुम्ही कितीमध्ये घेतलेला आहे?
25 20 50. हो. आता कसं आहे, जमीन बघून आहे सौदे प्रत्येक ठिकाणी.
म्हणजे येऊन तुम्ही पहिले आजूबाजूची विहीर पाहणार का?
हो, अगोदर स्पॉटला येतो, आजूबाजूच्या विहिरी पाहतो, नंतर मग सावधा होतो त्याप्रमाणे.
बरं, आता हा जो दगड आहे, आता मुरुमाचा दगड आहे आतापर्यंत तर लागलेला, बरोबर आहे.
हो,
तर याला किती तुम्ही किती मध्ये सौदा घेतलाय?
हा 2,61,000मध्ये सौदा घेतलेला आहे.
2,61,000 रुपये.
हो, 50 फूट 24 नाही, फक्त आणि जे
बरं, 50 फूट. त्याच्यामध्ये शेतकऱ्याकडे दुसरं काहीच नाही, फक्त पाणी उपसणं आणि असलेले जे आपले सहकारी त्यांना जेव घालणं.
जेवण. हो, बस
बरं बरं, याच प्रमाणात आजूबाजूला मग खडक पाहून 10-20 हजार रुपये इकडे तिकडे सौदा चालतो, बरोबर आहे.
बस बस बस. हा, हेच. हा,
बरं, विहीर गोलच पाहिजे का चौकोनी असे तरी चालते?
नाही, विहीर नाही, विहीर गोलच पाहिजे. आम्हालाही तकलीफ खोदकाम करताना होत नाही. आणि आपल्या सरासरी हा जो भाग आहे आपला मराठवाडा, इकडं चौकोनी विहीर कोण जास्त खांदीतच नाही.
हो हो, चौकोनी नाही घेत कोणी.
नाही,
चौकोनी घेत असेल तर फार मोठं मोठं काम असतं मग ते, बरोबर आहे.
चौकोनी फक्त
कर्नाटकमध्ये जास्त चालते.
कर्नाटकमध्ये चौकोनी खांदतात, इकडं आपल्या महाराष्ट्रात चौकोनी विहीर कोणी खांदत नाही.
बरं, तर एकंदरीत पाहता तुम्हाला एक या व्हिडिओच्या माध्यमातून विहीर खणण्यासाठी तुम्हाला काय कशा प्रकारे एक अमाऊंट लागते हे एक सांगायचा तुम्हाला एक विषय होता. बरं भाऊ, तुमचा जर नंबर देता आला तर नक्कीच नंबर द्या. तुमचं नाव, पत्ता आणि नंबर एकदा सांगा.
किरण बबनराव शिंदे, राहणार कुक्कडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 8888522257.
तर भाऊ, सुरुवातीला तुम्ही एकटे काम करत होते, स्वतःचं ट्रॅक्टर होतं.
हो, हा
आज तुमच्याकडं नाही म्हणलं तर जवळजवळ 40 ते 45 जण कामाला आहे, बरोबर आहे.
हा, 30-35 जण आहेत, 30-35 जण.
रोजगार तयार झाला, तुमचे सहकारी तयार झाले. तर या बाबतीमध्ये तुम्हाला काय बोलायचं बा?
नाही, काय नाही, आता म्हणजे आपल्याला एक आनंद वाटतो की आपण जवळपास एक 30 ते 35 माणसांना काम देऊ शकतो. म्हणजे दररोज माझ्याकडं ज्या वर्षामध्ये 30-35 लोक कामाला राहतात.
वर्षभर, बरोबर.
हा, वर्षभर. काही पोकलँडवर असते ड्रायव्हर, काही टेलरवर असते, काही ट्रॅक्टरवर असते. 30-35 लेबर सांभाळावं लागतं आपल्याला दरवर्षी.
हा एक मोठा अनुभव आहे. आणि विषय म्हणजे आपण जे यशोगाथा म्हणतो ते फक्त एकाने पुढे जाऊन एकाने सक्सेस होऊन काय फायदा नसतो, तर आपल्याबरोबर आपले सहकारी घेऊन कसं सक्सेस होता येईल हे भाऊंनी बघितलं. आणि भाऊची मेहनतच्या बाबतीमध्ये मी परत एकदा सांगतो की खूप मेहनती यांचं पहिल्यापासूनचं काम राहिलेलं आहे आणि त्यामुळंच एका ट्रॅक्टरपासूनचा प्रवास हा इथपर्यंत हा आलेला आहे. तुम्हाला आमच्या चर्चेमधून काही जर प्रश्न शिल्लक राहिले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला विहीर करायची असेल तुमच्याकडं ह्या 3-4 जिल्ह्यात जास्त करून जर तुम्हाला विहीर करायची असेल आणि जर मोठं काम असेल तर बाहेरून सुद्धा तुम्ही त्यांना फोन करू शकता आणि त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता. भाऊ, सगळ्या आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या वतीने तुम्हाला मी धन्यवाद मानतो, एवढी चांगली माहिती तुम्ही दिली. आणि एक आशा बाळगतो की तुमच्याकडे बघून अनेक तरुण असे पुढे येतील, कारण की काय होतं भाऊ, पैसा येणं आणि पैसा टिकवणं ह्या दोन गोष्टी आहे.
हो हो, खूप महत्त्वाचं आहे.
आता एखाद्या वेळेस पैसा जरी आला तर त्याला जाणारे मार्ग ह्या धंद्यामध्ये भरपूर आहे.
खूप आहेत, खूप आहेत.
हा, आणि आपण पाहतो आपल्या डोळ्यासमोर आहे की पैसा आल्यानंतर जे वाम मार्गाला आपले शेतकऱ्याचे पोरं जाते त्याच्यानंतर ते घर म्हणजे मशीन तर विकतोच, मग ते वावर विकतो, बरोबर आहे.
या, बरं, खरं आहे. हो,
तर तुम्ही एक सल्ला नक्कीच तुमच्या शब्दामध्ये आपल्या शेतकरी भावांना द्यावा, जे मुलं काम करू इच्छितात त्यांना.
ज्यांना कोणाला हे मशीनच्या संदर्भात माहिती पाहिजे असेल, ज्यांना मशीन घ्यायचं असेल त्यांना नक्की सहकार्य करू आपण. जितकं होईल तितकं सहकार्य करणं आपलं काम आहे आणि करतोच मी.
नक्की.
कुणी जर मला जर विचारलं की भाऊ आपल्याला मशीन घ्यायचं, तुम्ही असं कुठल्याच माणसाला आतापर्यंत सांगितलं नाही की भाऊ तुम्ही मशीन घेऊ नका. मी जो पण आला त्याला 100% मार्गदर्शनच करतो की तुम्ही असं घ्या, तुम्ही ते घ्या, हे घ्या, आपलं जे मशीन लागतं, काय काय लागतं, कसं कसं राहील धंदा.
बरोबर बरोबर.
आतापर्यंत एकही माणसाला आपण असं सांगितलंच नाही, चुकीचा सल्ला दिलाच नाही.
चुकीचा सल्ला नाही दिला बाबा. बरोबर
चुकीचा सल्ला देऊ काय करणार आहे, त्यावर त्यांच्या एका मशीन आपला धंदा कमी होणारच नाही ना.
बरोबर. आणि प्रत्येकाच्या मेहनतीवर धंदा ठरलेला असतो.
त्याच्या हा, आणि ज्याच्या त्याच्या मेहनतीवर, ज्याच्या त्याच्या नशिबावर कार्यक्रम असतो हा.
बरोबर बरोबर. पण एकंदरीत पाहता एका मशीनचं समजा एखाद्याने गणित जर लावलं असेल भाऊ, तर एक मशीन, एक ट्रेलर आणि असलेला सगळे एक 6-7 जण लेबर आणि त्याच्यानंतर सगळा ट्रॅक्टर तर समजा तुम्हाला भाड्याने सुद्धा मिळतं कपरेशनचं.
हो हो हो
तर हे सगळं जर लावलं तर एका मशीन मागं वार्षिक एक अंदाज सरासरी इकडे तिकडे होतच असतं, सीझननुसार हवामानानुसार बदलत असतं.
हा हा हो हो हो
पण सरासरी आपण जर पकडलं तर रोजगार म्हणून जर पाहिलं तर कसं राहील बरं याचं?
बरोबर. काय आहे, एका मशीनचं उत्पन्न वार्षिक हप्ते 12 महिन्याचे जाऊन, ड्रायव्हरची पगार जाऊन एक 10 लाख रुपये उत्पन्न आहे. आणि पण त्याला ते तसं कष्ट पण म्हणजे चांगले करावं लागते तर ते 10 लाख मिळतात, नाही तर 10 लाख पण मिळत नाहीत मग.
हा <laughs> हे बरोबर. भाऊ याच्याबद्दल मला एक सांगायचं, तुमचं तोंड गोड पाहिजे, बरोबर आहे, तुमचा व्यवहार नीट पाहिजे.
हो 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 हो.
जर तुम्ही एक विहीर घेतली आणि ती सोडून दिली तर त्याची माव काय चुकीची हे होतं, प्रचार प्रसिद्धी होती आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत विहीर मिळत नाही.
नाही मग नाही, चुकीचा प्रचार नाही, मग ते कामं भेटत नाहीत ना.
असंही आपण भरपूर लोक पाहतो.
त्याच्यानंतर शेतकरीमध्ये संताप व्यक्त होतो, नाराजी व्यक्त होती मग लोक.
हा, जरी एखाद दिवस काम फसलं समजा घेऊन कडक समजा पाषाणच लागला तरीही ती विहीर करावंच लागते,
हो, ते करावंच लागतं काम. एकदा काम गुत्त घेतलं की ते पार कडलाच लावावं लागतं. ते मग काही लागू, मग नंतर जाऊ नाही तर खडक लागू, काही हो.
ते कसंही असो. नक्की. तर या प्रकारचा विचार तुम्ही करावा, कारण की मला हे माहीत होतं की भरपूर कमेंट याबाबत येणार आहेत की एक मशीन घेतलं त्याचं अर्थशास्त्र कसं राहील आणि मेहनत कशी करावं लागेल. मेहनत, तुमचा स्वभाव, तुमचं सगळं काही मी जे सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला सक्सेस आहे. नाहीतर मशीन घेऊन विकणारे आणि खाली कमेंट करणारे निगेटिव्ह हे भरपूर असतातच आहे, त्याच्यावर लक्ष न देता तुमची जर तयारी असेल तर नक्कीच करायला पाहिजे. आणि तुमच्याकडं जर विहिरीसाठी धंदा जर असेल तर भाऊला फोन करायला हरकत नाही, कारण की यांचं आपल्या घनसावंगी अंबड या भागामध्ये जालना जिल्ह्यामध्ये भरपूर काम चालतं आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चालतं. तर भाऊ फार चांगली माहिती दिली, सगळ्यांच्या वतीने तुमचे धन्यवाद मानतो. आभारी आहे. राम राम.
राम राम.
राम राम.